डायरेक्ट नाव. आणि त्यांनी मध्ये नाही टाकलं की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरू देत. हा, त्याला राज्यात फिरू देत नाही. तो फक्त थोडा बी तो धनंजय मुंडे याचा सापडू द्या किंवा क्ल्यू मिळू द्या, याला राज्यातच फिरू देत नाही आपण. याला सुट्टीच नाही. आता तुम्ही धनंजय देशमुखला धमक्या देता, माधुरी अवलाद आहे का तुमची? त्या बिचाऱ्याचा भाऊ गेलाय, त्या लेकीच्या डोळ्यात पाणी. तपासा, तुमच्या जातीचे अधिकारी हस्तक्षेप करायला लागले म्हणून ते धनंजय देशमुख बिचारा रात्रंदिवस मोटरसायकल हिंडताय, आपल्या भावाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून ते वन वन फिरताय साडूला घेऊन. तुम्ही त्याला धमक्या देता. देशमुख कुटुंब एकटं नाही, या राज्यातला सगळा मराठा समाज देशमुख कुटुंबाच्या पाठीशी आहे आणि वेळपणीचा दांडे घेऊन ये. तुम्ही आपल्याचं काम नाही, तो तुमच्या एकट्याचा भाऊ नाहीये, तो आमचा सगळ्यांचा भाऊ आहे. ज्या दिवशी तुम्हाला अडचण वाटेल त्या दिवशी जर कायद्याने न्याय दिला नाही तर हा मनोज जरांगे आणि व्यासपीठावर बसलेले आणि समोरच्या सगळ्या मराठे तुमच्या भावाला नक्की न्याय देणार. ही शब्द आहे आमचा तुम्हाला. आम्ही फक्त कायद्याला मानतो. कायदा सुव्यवस्था शांतता राहिली पाहिजे म्हणून आम्ही शांत आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला, त्या शब्दावर एक मराठी शांत आहे. सगळ्याला फासावर लटकवतील, एकही सुटणार नाही, सगळे आरोपी पकडले जातील, ही शब्द आहे त्यांचा कुटुंबाला. ही जर त्यांनी पुरा केला नाही तर मग त्यांनाही नाही केल्यावर सांगू आपण मराठी काय असतो. आपल्यापाशी कुणाची गय केली जात नाही. आपण जन्मालापासून मरेपर्यंत.